तुम्ही घरी कुत्रा पाळला असेल किंवा रस्त्याने येता जाताही जर कुत्र्यांना तुम्ही खाऊ पिऊ घालत असाल, त्यांना गोंजारत असाल, माया करत असाल तर सावधान. ही रील खास तुमच्यासाठी आहे, कारण अशाच वागण्याचा फटका ऑलिम्पिकची तयारी करणाऱ्या एका कबड्डीपट्टूला बसला आणि त्याच्या दुर्लक्ष करण्यामुळेच आज त्या कबड्डीपट्टूला आपला जीवही गमवावा लागला. ब्रिजेश सोलंकी असं त्या कबड्डीपट्टूचं नाव. बावीस वर्षांचा ब्रिजेश मूळचा बुलंदशहर इथला. काय घडलं ब्रिजेश सोबत सांगतो. ब्रिजेश मार्च महिन्याच्या एका दिवशी घरी परतत असताना त्याला नाल्यात पडलेलं एक कुत्र्याचं लहान पिल्लू दिसलं. ब्रिजेश त्या पिल्ल्याला नाल्यातून बाहेर काढण्यासाठी पुढे गेला. त्याने नाल्यातून पिल्ल्याला बाहेरही काढलं, पण बाहेर काढत असतानाच त्या पिल्ल्याने ब्रिजेशचा हात चावला. चावलेल्या हाताच्या जखमेकडे एक छोटासा ओरखडा समजून ब्रिजेशने दुर्लक्ष केलं. त्याला तीन महिने उलटून गेले आणि तीन महिन्यांनंतर ब्रिजेशला त्याचे परिणाम दिसले. पंचवीस जूनच्या सकाळी जेव्हा तो झोपेतून उठला तेव्हा अचानक त्याचा हात सुन्न पडल्यासारखा वाटला. हळूहळू त्याच्या बॉडीवरचा त्याचा कंट्रोल सुटल्यासारखा झाला. त्याच्या कुटुंबियांनी त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं. कुत्र्याच्या चावलेल्या ओरखड्याने ब्रिजेशला रेबीजची लागण झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. ब्रिजेशने त्याकडे दुर्लक्ष करत अँटी रेबीज इंजेक्शनही घेतलं नव्हतं. या सगळ्या याला इतका उशीर झाला होता की उपचारादरम्यान दोन दिवसातच ब्रिजेशचा मृत्यू झाला. काही दिवसातच ब्रिजेश ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणार होता, त्यामुळे क्रीडा क्षेत्रात त्याच्या जाण्याने हळहळ व्यक्त होतीये. त्याचा अचानक आणि दुर्दैवी मृत्यू आपल्याला एक धडा शिकून गेलाय. कुठल्याही घटनेकडे दुर्लक्ष करणं तुमच्या जीवावरही बेतू शकतं. हाच तो धडा. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.